डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात रात्री बारा वाजेच्या सुमारास अचानक आग लागली होती. आगीत नेमकी कशामुळे ही आग लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाच्या पथकानं सुमारे अर्ध्या तासानंतर ही आग आटोक्यात आणली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ परिसरात कुलगुरूंच्या बंगल्याच्या पाठीमागे असलेल्या यू जी सी मालवीय मिशन शिक्षक प्रशिक्षण केंद्राच्या गेस्ट हाऊस परिसरात रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास अचानक आग लागली. अचानक लागलेल्या आगीमुळे या गेस्ट हाऊस शेजारीच असलेल्या वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये घबराट पसरली आणि भीतीपोटी मैदानात आले. त्यांनीच सुरुवातीला ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. पाहता पाहता आगीने विक्राळ रूप धारण केले आणि आगीचे मोठे मोठे लोळ उठू लागले. या आगीची खबर मिळताच महानगरपालिकेचे अग्निशमन पथक घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन पथकाने रात्री बारा पंचवीसच्या सुमारास ही आग आटोक्यात आणली. विशेष म्हणजे विद्यापीठ परिसरात आगीची ही घटना घडूनही विद्यापीठ परिसराच्या पालकत्वाची जबाबदारी असलेले कुलसचिव घटनास्थळी फिरकलेही नाहीत. ही आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र या आगीमुळे विद्यापीठाच्या सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.